नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. मी पूजा स्वागत करते तुमचं. आज इथे आपण तांदळापासनं एकदम खुसखुशीत आणि एकदम पटकन होणारी चकली बनवणार आहोत. याला बटर चकलीही म्हणतात. चला तर डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात आपण. इथे मी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये आता एका वाटीने दोन वाटा ते पाणी घेते मी ते. तुम्ही मेजरमेंट कप जर वापरणार असाल तर दोन कप पाणी घ्यायचं आहे किंवा कोणतीही वाटी वापरा. तर आता ते पाणी पाण्यामध्ये मी दोन चमचे तीळ घालते आहे. त्यानंतर एक चमचा जिरा. आता यात लाल तिखटही घालून घेणार आहोत आपण. अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. जर तुम्हाला तिखट नसेल लागत तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मीठ टाकायचं चवीनुसार. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. एकदा मिक्स करून घेऊयात आणि छान अशी उकळी येण्यासाठी ठेवूयात. आता पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. दोन वाट्या पाण्याला मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे इथे. त्याच वाटीने मेजर करून घेतलं होतं. तांदळाच्या पिठाची पण पूर्ण डिटेल रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. आता बाहेरून तांदळाचं पीठ तुम्ही आणू शकता, पण मी जसं की तांदळाच्या पिठाच्या रेसिपीमध्ये पण मी हे सांगितलं आहे की आपल्याला ते माहिती नसतं की किती दिवसांपासून आहे किती नाही आणि ते तांदूळ निवडलेले वगैरे आहेत का. तर हे डाऊट क्लिअर करण्यासाठी आपण घरी तांदळाचं पीठ नक्कीच बनवू शकतो. तर याला छान असं हटून घेतलं. खिची घ्यायची आहे जवळपास आपल्याला. दोन चमचे दोन मोठे चमचे बटर घातलं याच्यामध्ये. तुम्ही आपण जेव्हा पाण्याची फोडणी देतो तेव्हा आपण बटर वापरू शकता. मी इथे याच्यामुळे घालते की जेव्हा ते मेल्ट होतो तेव्हा त्या वरती जे आपलं टेक्स्चर तयार झालेलं आहे, मिश्रण तयार झालेलं आहे, त्याला छान असं तेलकट तेलकट काय कन्सिस्टन्सी येते, त्यामुळे मी नंतर घातलेलं आहे. आता इथे सगळं मिक्स करून पाच मिनिटभर वाफ काढून घ्यायची एकदम कमी गॅसवरती आणि लगेच आपण याला खाली परातमध्ये मोठ्या परातमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. पहिल्यांदा मी बाऊलमध्ये ट्रान्सफर केलं, पण मला ते नंतर कळलं की याच्यात आपण मळू शकणार नाही. मग नंतर हे पुन्हा मी परातीमध्ये ट्रान्सफर करून घेतले यालाच. आता हे स्वच्छ धुतलेल्या परातीमध्ये ट्रान्सफर केलं. आता हे खूप गरम आहे, तर मी एक ट्रिक सांगते तुम्हाला. आपली जी कॅरी बॅग असते ना, ती आपल्याला हातामध्ये घालायची आहे. चटका तर बिलकुल बसून घ्यायचं नाही, खायचं आहे पण एकदम सुरक्षित काम करायचं आहे. तरी ते हातामध्ये कॅरी बॅग घालून एकदम सहजरित्या आपण हे मळू शकतो. तुम्ही पाहू शकता मला चटका लागत नाही आहे, थोडाफार लागतो पण जेवढं की हाताला डायरेक्टली बसतो तेवढा लागत नाही आहे. आता हे छान असं मळून घेतल्यानंतर त्याला एक आपल्याला जे बाइंडिंग पाहिजे असतं ते बाय बाइंडिंग येत नाही, त्यासाठी थोडंसं उकळलेलं पाणी वापरायचं, थोडं थोडं. कोमटही वापरू शकता, फक्त थंड पाणी वापरू नका.
थंड पाणी वापरल्यानं ती नरम पडू शकते, तर असं थोडं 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 गरम पाणी वापरून याचं छान असं बाइंडिंग तयार करून घेतलं. छान असं गोळा मळून घ्यायचा. आता इथे आपल्या जवळपास गोळा इथे तयार झालेला आहे. मी छान असं याला मऊ करून घेतलं. आता आपण आपली जे चकलीचा साचा आहे किंवा आपण त्याला सोऱ्या म्हणतो त्यामध्ये आपण हे पीठ आता घालून घेणार आहोत. आता इथे माझ्याकडे अशा पद्धतीचा साचा आहे किंवा सोऱ्या आहे. या पद्धतीने चकली करायला खूप सोपी जाते. तुमच्याकडे जो असेल तुम्ही त्याने नक्कीच करू शकता. तर आता हे लावून घेतलं. आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊयात. आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने चकलीचा तर बिलकुल तुकडा पडत नाही. याचा अर्थ आपलं पीठ हे छान असं वाफळून घेतलेलं आहे आपण. हे पीठ छान असं वाफळून घेतल्यानंतर हे चकलीचा तुकडा पडत नाही, तर छान असं पीठ वाफळून घ्यायचंच आहे आपल्याला. छान अशा चकल्या पाडून घेऊयात एकत्र आपण. दुसरा जो सोर आहे जो सगळ्यांच्याच घरी असतो, मी त्यांनीही ट्राय केलं आहे, पण त्याने खूप मोठी मोठी चकली दिसत होती. मला जी छोटी आहे तीच आवडली होती. तर मी सगळ्या चकल्या छोट्या चकलीनेच केलेल्या आहे, छोट्या सोऱ्याने. तर अशा पद्धतीने आता भरपूर चकल्या तयार करून घेतल्या. कढईत तेल अगोदरच तापत ठेवलं होतं, छान तेल असं कडकडीत झालं आहे. थोडंसं तुकडा टाकून पाहिला, हे छान तळलं गेलं. आता आपण एक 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 करून चकली इथे घालून घेऊयात. स्टार्टिंगला याला काहीच करायचं नाही आपल्याला. आता हे थोडंसं वरती आलं आहे तर मी याला त्याची बाजू जी आहे ती पलटून घेते आहे. आणि जास्त लाल करायचे नाही आहेत आपल्याला या चकल्या, तांदळाच्या असल्यामुळे त्या लाल लवकर होणार नाहीत, तर आपल्याला वाटेल की त्या तळल्याच नाही आहेत. एकदम थोडासा गोल्डन, एकदम नॉर्मल गोल्डन कलर येऊ दिला आहे मी त्याला. आणि आता आपण हे काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तयार करून घेतल्या. आपण जी भाजणीची चकली करतो किंवा बेसन पिठाची करतो त्याच्या तुलनेमध्ये या चकल्या खूपच कुरकुरीत झालेल्या होत्या. तर मी आता तुम्हाला दाखवते की सगळ्या चकल्या मस्त अशा बनवून तयार आहेत माझ्या. तर घरात छोट्या भुकेसाठी लहान मुलांना, लहान मुलांनाच काय तर मोठ्यांनाही खूप मध्ये मध्ये भूक लागते, तर तुम्ही ही चकली त्यांना नक्की देऊ शकता. जास्त तेल न पिणारी आणि घरच्या तांदळाच्या पिठापासून बनलेली चकली आहे. तर फक्त पंधरा ते वीस मिनिटात ही चकली बनवून तयार होते, जास्त वेळही लागत नाही. मी ते दोन वाट्याच्या चकलींसाठी मला फक्त वीस ते पंचवीस मिनटं लागले होते. तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी रेडी ती पटकन होऊन जाते.
आता हे आपण काढून घेऊयात. हे दुसरंही आपलं घाणं तयार झालेलं आहे. या चकलीला जास्त लाल करत बसायचं नाही, जसं की मी पहिल्यांदा पण सांगितलं आहे. जास्त लाल करायला जाल तर करपलेला वास येईल चकलीला. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर तुम्ही चकली कशी करता, तांदळाच्या पिठाची, भाजणीची की बे बेसन बेसन पिठाची, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे पण सांगा. तर आता या चकल्या आपल्या बनवून तय तयार झालेल्या आहेत सगळ्या. मी तुम्हाला चकल्या डायरेक्टली दाखवते आहे. खूप छान अशी कुरकुरीत आपली चकली इथे मस्त तयार आहे. आता मी दाखवली तुम्हाला तोडून किती पटकन तुटली जाते. तर नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.